मुख्य फेरीकडून पुलगाव पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की एक व्यक्ती पल्सर येथून सीताघाट वर्धा नदी येथे येत आहे. अशी माहिती मिळताच पुलगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी राहुल सोनवाने यांनी वरिष्ठांना माहिती देऊन स्टॉप डीबी पथक यांच्या सहाय्याने सापळा रचला. आरोपी हा पुलगावचा रहिवासी असून त्याचे नाव पवन मधुकर विघ्ने. त्याच्याकडून एक स्कूल बॅगमध्ये दोन किलो चारशे पंच्याण्णव ग्राम गांजा व एक मोबाईल व पल्सर गाडी क्रमांक एम एच एकोणपन्नास ए एल पाच चार सहा आठ पल्सर जप्त करण्यात आले असून अंदाजे किंमत एक लाख चाळीस हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे, उपविभागीय अधिकारी I P S Rahul Chavan, ठाणेदार राहुल सोनवणे स्टाफच्या मार्गदर्शनात करण्यात आली आहे.
अ, हा जो अ, प्रतिबंध प्रतिबंधित अ, अंमली पदार्थ गांजा ही जी केस झालेली आहे पुलगावला, ती काल दिनांक अकरा दोन वीसशे पंचवीस रोजी पोलिसांना मुखबीर कबीर खबर मिळाली की एक व्यक्ती पुलगावमधला जो ज्याचं नाव आहे पवन मधुकर विघ्ने, हा त्याची मोटरसायकल घेऊन अ, सीताघाट पुलगाव या ठिकाणी तो अ, खात्रीशीर येणार आहे. आणि अशी माहिती नसल्यानंतर पोलिसांनी वरिष्ठांना माहिती देऊन आम्ही सर्व स्टाफसह सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आलं.
सर, ताब्यातून काय काय घेतलं?
त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडं आम्हाला अ, चारशे अ, अ, दोन किलो दोन किलो चारशे पंच्याण्णव ग्रॅम इतक्या वजनाचा सुकलेल्या फुलासह गांजा तो आपल्याला मिळाला. त्याची जवळजवळ किंमत आहे एकोणपन्नास हजार आठशे पन्नास रुपये. तसेच त्याच्याकडे एक पल्सर गाडी होती, ती आपण जप्त केलेली आहे. आणि त्याच्याकडे असलेला एक कंपनी पोको कंपनीचा मोबाईल होता, तो जप्त केलेला आहे. आणि ज्या स्कूल बॅगमध्ये आकाशी स्कूल बॅग होती ज्याच्यामध्ये तो गांजा होता ती सुद्धा जप्त केलेली आहे. सदर आरोपीला अटकही करण्यात आलेली आहे. माननीय कोर्टात सदर आरोपीला आपण पेश केलेला आहे आणि कोर्टाने आपल्याला त्यासाठी चौदा तारखेपर्यंत त्याला पी सी आरही देण्यात आलेला आहे.